ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे आज सकाळचा स्वयंपाक माझा झालेला आहे. गोल भेंडीची भाजी बनवली मी, हिरव्या मिरच्यांचं वाटण म्हणून. तर आमच्या इकडे तरीला गोल भेंडी म्हणतात, पण वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं असूच शकतात. व तर इथे मला गोधड्या धुवायला टाकायच्या होत्या आज, पण आधी झोपलेला आहे अजून, तर बाकी ते तिथेच आहेत. तर ते उठल्यावर वगैरे आता बघू नंतर. आणि कम्फर्टही संपलं आहे घरातलं, तर त्यालाच आणायला पाठवायला लागणार आहे, कारण ऑलरेडी पावसाचं वातावरण आहे, म्हणजे आहे बऱ्यापैकी ओसरलेलं, पण तरी थोडंसं दुपारपर्यंत काही सांगता नाही येत. मग त्यामुळे त्याला कम्फर्ट तर लागणारच आहे, नाही तर कुबट वास यायला लागेल. तर बघूया आता तो उठल्यावर त्या गोधडे मशीनला लावून होतील आणि कम्फर्टही त्याला आणायला सांगते खाली दुकानावर जाऊन. तर हे जे काही रोजचे कपडे असतात हे मी सहसा मशीनला लावत नाही. मशीन मी आठवड्यातून 2 ते 3 वेळेसच लावते आणि बाकीचे कपडे मी हातानेच धुते, रोजचे जे असतात ते. इथे मी आता हे कपडे भिजत घालून घेते. आणि ही गॅलरी एकदम अशी छोटी असल्यामुळे तिथे बसायला वगैरे खूप असा प्रॉब्लेम येतो, तर जास्तीचे कपडे असे आपण तिथे धुवू नाही शकत. तर जे काही रोजचे असतात ते मी इथेच धुवून घेते. आणि याच्या अजून एक फायदा म्हणजे की आपल्याला सवय अशी म्हणजे सवय राहते खाली बसून कपडे वगैरे धुवायची, मग त्याच्यामुळे नंतर कुठे गेलो जरी आपण तरी प्रॉब्लेम नाही येत. आणि व्यायामही होतो शिवाय घरातली कामं वगैरे आपण थोडंफार असं करत राहिलो अधूनमधून. तर आधीचा क्रिकेटचा युनिफॉर्म वगैरे हा खूपच घाण झालेला असतो, तर असंही तो घरातल्या कपड्यांमध्ये म्हणजे धुवायला मशीनला लावता नाही येत. मग तो एक ड्रेस धुण्यापेक्षा मी रोजचे जे थोडेफार कपडे आमचे निघालेले असतात ते हातानेच धुवून घेते. आज सकाळी खूप लवकर उठणं झालं होतं आणि त्यामुळे लवकर लवकर कामं थोडीशी आवरून घेतली, कारण दुपारी जरा बाहेरही जायचं होतं. तर अजून ते उठले नाही, त्यांचे कपडे अजून थोडेफार पडतील नंतर. तर सध्या काय झालं आहे, मार्केटमध्ये प्रत्येक कामासाठी, घरातल्या कामासाठी तुम्हाला वेगवेगळे भरपूर असे गॅजेट्स मिळतील. तर त्यांचा अतिरेकही जरी झाला वापरात तर आपण स्वतः आळशी होतो आणि कुठेतरी आपली म्हणजे जी काही प्रोडक्टिव्हिटी होत असते ती कमी होते. तर स्वतःला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी घरातली कामं जरी आपण कोणाची मदत न घेता केली रोजची, तर बऱ्यापैकी व्यायाम होऊन जातो आपला, कारण कपडे धुणे, फरशी पुसणं वगैरे हे खाली बसून असतात.
तर यातच व्यायाम होऊन जातो. आणि ही साडी माझ्याकडे साडीचा भाग आहे हा पदराचा, तर हिचा मला ड्रेस शिवायचा आहे आणि हा अर्धा भाग आहे रेड कलरचा. तर आज बाहेर जायचं होतं तर यालाही अस्तर आणायचं आहे. तर रेड तर मी नंतर शिवेल कधीतरी, पण याचा आधी करून बघते. तर दुपारी जेवणं वगैरे सर्व आटपून आम्ही निघालो आहे आता मार्केटला. तर हे इथे तुम्हाला ह्या भागात तुम्ही कधीही आले आरकेवर तरी तुम्हाला एवढीच गर्दी आणि नेहमी तुम्हाला इथे ट्रॅफिकच बघायला भेटणार आहे. तर आरकेवर हे समर्थ ज्यूस म्हणून पायनॅपल ज्यूस खूप फेमस आहे, पण वातावरण नव्हतं चांगलं आज. आणि बरेच फूड ब्लॉगर इथे आल्यावर, नाशिकला आल्यावर इथे आवर्जून भेट देतातच समर्थ ज्यूस सेंटरला. आणि हा आरकेवरचा चांदीचं गणपतीचं मंदिर आहे. तर दर्शनाला गेलो असतो, पण आता सुतक पडलेलं असल्यामुळे लांबूनच दर्शन घेतलं. आणि इथलं सगळं आटपून माझं पार्लरचं थोडंसं सामान संपलं होतं, तर तेही घ्यायचं होतं मला. आणि आधी घरी असल्यामुळे पटकन घरी जायचं होतं. तर पुन्हा कधीतरी आल्यावर तिथे नक्की दर्शन घेऊ बाप्पांचं. तर इथे एवढं सगळं ज्वेलरीचंही सामान होतं, मला फक्त कॉस्मेटिकचंच माहिती होतं, ते तिथे गेल्यावर बघितलं मी. आणि त्यानंतर आम्ही आलो इकडे दगडू तेलीकडे. तर इथे तुम्हाला पूजेसाठीच लागणारं आयुर्वेदिक असं सगळं सामान हे एकाच ठिकाणी भेटतं. तर मला थोडेसे काही पावडर वगैरे घ्यायचं होतं, तर ते मी घेतला आता इथून. आणि आवळा घ्यायचा होता सुकलेला, रिठा घ्यायचं होतं पावडर बनवण्यासाठी, तर तिथून ते मी घेतलं. आणि आरकेला आलो आणि ग्रॅज्युएटचा वडापाव नाही घेतला असं तर कधी होतच नाही, कारण आधीला प्रचंड आवडतो इथला वडापाव. तर तो आम्ही इथून घेतला. आणि तिथे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे वडापाव मिळतात, पण आम्ही रेग्युलर असाच घेतला आधीसाठी. आणि आमचं काम झालं होतं का मार्केटमधलं, आम्ही आता घरी निघालो. तर घरी हे असले काहीसे उद्योग सुरू होते आधीचे. काय बनवतोय आधी?
काय?
काय?
French fries. Ouch. बस काय काय तुझं? एवढं मीठ खूप होईल का गं? का अजून टाकू?
होऊन जाईल तेवढं. स्प्रेड कर सगळीकडे.
अगं मग सगळीकडे थोडं थोडं टाकेल ना. ट्राय कर, ट्राय कर. आ आ आ आ.
बघू. ए, लय गरम आहे.
लय गरम आहे. कसं आहे? आतून कच्चं आहे का?
थोडंसं कच्चं वाटतंय आतून.
मग परत एक हे करून दे त्यांना परत एक हे.
काहीच नको करू, ते साईडलाच राहू दे, छान लागतंय पण.
नाही, मग परत एक वेळेस दे, हे ट्राय करू दे मला. थोडंसं दे ना यार.
ते दुसरं दे.
मीच बनवलेच ठेवते.
भारी आधी बरं का.
फारेत.
थोडं नॉर्मल बघ त्यांना, बघ ते हे होऊन जाईल.
वेळ अजून मला फ्राय व्हायला.
हे ना, आणि याच्या पुढे असे उद्योग करायचे नाही हं.
का?
नाही, घरी एकटा असताना आता अजिबात नाही करायचे. खूप छान असे फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड कॉफी बनवलं होतं त्याने. तर हे असं अस्तर मिळालं मला त्याच्यावर सेम टू सेम, तर ते मी घेऊन आली. आणि घरी आल्यावर छान अशा आधीने बनवलेले फ्रेंच फ्राईज वगैरे, वडापाव वगैरे खाऊन मग म्हटलं वेळ आहे स्वयंपाकाला, आत्ताच सगळ्यांनी खाऊन घेतले. तर मला खूप एक्साइटमेंट होती ह्या ड्रेसबद्दल. तर बसते का म्हटलं, मी असं चेक करायला गेली तर कटिंगच करून घेतलं मग मी लागलीच. तर इथे मी आता सगळ्यात आधी अस्तरला 4 पदरी फोल्ड करून घेतलेले आणि मेजरमेंट घेऊन आता त्याच्यावर खडूने मार्क करून घेते आणि मग आता कट करून घेणार आहे. हे एक्स्ट्रा मार्जिनसाठी मी साईडला 1.5-1.5 इंच सोडलेलं आहे. मला कसं आहे ना, मी फारसे असे बाहेरचे कटवाले ड्रेस घेत नाही शिवायला, पण स्वतःचं माप मला असं एकदम परफेक्ट असं माझ्या डोक्यात बसलं आहे आता, तर मी माझे छान ड्रेस शिवून घेते स्वतःचे. मी अजून असे कटचे बाहेरचे म्हणजे शिवलेलेच नाही आहेत, ते अनारकली पॅटर्नमधले ते शिवलेले आहेत, पण हे नाही शिवलेले. मला याच्यात अनारकलीच शिवायचा होता, पण कपडा खूप कमी होता, तो 2 मीटरच कपडा होता तो, आणि अनारकलीला कसं जास्तीचा कपडा लागतो जरा खालच्या घेरसाठी. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये थोडंसं शूट करत होती मी कसं मेजरमेंट घेतलेलं आहे वगैरे असं पूर्ण कपडा. बाहेर आता भरपूर अशी शिलाई झालेलं आहे ड्रेसच्या शिवायला. आणि साडी आपण कसं साडीचे टिकले नाही टिकले फारसे, तर एवढं आपल्याला बाहेर चार्जेस देणंही परवडत नाही. त्यामुळे मी मला जसं जमतं तसं म्हणजे शिवते मी बऱ्यापैकी स्वतःचे चांगले. तर इथे मी आता लागलीच अस्तर कट करून झालं होतं आणि मेन जे फॅब्रिक आहे ज्याचा ड्रेस शिवायचा आहे तेही कट करून घेते. त्याला काही एवढं मेजरमेंट वगैरेची गरज नसते, सिम्पली आपल्याला फक्त हे कट केलेलं जे अस्तर असतं परफेक्टली ते त्याच्यावर ठेवून कट करायचं असतं. स्लीव्जला मला थोडासा कपडा कमी पडत होता, मला फुल स्लीव्ज घ्यायचे होते, अशा चुडीदार असतात पुढे त्या, पण मग कपडा कमी पडला त्यामुळे मग मी शॉर्टच घेतल्या, म्हणजे शॉर्ट म्हणजे 3/4 घेतल्या. मला असं झालं होतं मी कधी एकदाचा हा ड्रेस शिवते आणि घालते, कारण माझ्या डोक्यात खूप छान असं कॉम्बिनेशन मी ठरवून ठेवलेलं आहे, याच्यासोबत कशी ओढणी आणि कशी पॅन्ट वगैरे घ्यायची ते लवकरच तुम्हाला आता बघायला भेटेल. तर तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा.
आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व सोबत बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.